नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Shiv Kedar या आपल्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांचं हार्दिक स्वागत करतो. आपल्यासाठी नवीन माहिती घेऊन आलेलो आहे. काय आहे ही नवीन माहिती आपण पाहणार आहोत. महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार स्थापन झालं आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री माननीय Devendra fadnvis साहेबांनी शंभर दिवसामध्ये भरती प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सूचना दिलेल्या होत्या. त्यानंतर काही अपडेट आलेलं नव्हतं. असं सर्व विद्यार्थी मित्र संभ्रमात होते की शंभर दिवसामध्ये भरती प्रक्रिया राबवायची, परंतु त्याबद्दल काहीही अपडेट येत नाही. तर एकतीस डिसेंबरला अपडेट आलेली आहे. तर काय आहे ही अपडेट आपण आता आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर विषय हा असा आहे की दोन हजार चोवीस पंचवीस निवड सूची वर्षा वर्षात पदोन्नती कारवाई जलद गतीने करण्याबाबतच्या सूचना दिलेल्या आहेत. तर मुख्यमंत्री महोदयांनी शंभर दिवसाच्या कार्यक्रमात सर्व राज्य शासकीय अधिकारी कर्मचारी यांची पदोन्नतीची जी कारवाई ही आहे ही जलद गतीने करण्यासाठी सूचना दिलेल्या होत्या. तर सदर कारवाई जलद गतीने आढावा घेण्यासाठी पत्रासोबत जोडलेल्या वितरण पत्रिकेत आपल्या विभागातील अधीनस्थ क्षेत्रीय कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांची पदोन्नती सात दिवसात प्रस्तावित उपलब्ध करून देण्यासाठी सूचना दिलेली आहे. सातच दिवसात ही कारवाई पूर्ण करण्यास सांगितलेली आहे आणि एकतीस डिसेंबरला ही अपडेट आलेली आहे. तर आता लवकरात लवकर त्यांना सात दिवसामध्ये ही पूर्ण माहिती आकृतीबंध तयार करून पाठवण्यासाठी अशा सूचना करण्यात आलेल्या आहे. तर याचंच आपण एक उदाहरण आता आपण पाहणार आहोत. पशुसंवर्धन दुग्ध विकास विभाग पुनर्रचना करून सुधारित आकृतीबंध मंत्रिमंडळा म तर बघा आपण आता बघणार आहोत याचे उदाहरण. तर पशुसंवर्धन दुग्ध विकास विभाग पुनर्रचना करून सुधारित आकृतीबंध त्यांनी सादर केला आणि मंत्र आकृतीबंध त्यांनी सादर केला आणि मंत्रिमंडळाने त्यासाठी मंजुरीसुद्धा दिलेली आहे. तर पशुसंवर्धन व दुग्धविकास विभागाच्या पुनर्रचना मंत्रिमंडळाला मंत्रिमंडळाने मान्यता दिलेली आहे. तर यामध्ये राज्य पुनर्रचना विभागाच्या तर या पुनर्रचनेमुळे पशुधन विकास अधिकारी याच्या चोवीसशे शहात्तर जागा आणि पशुधन पर्यवेक्षक यासाठी तीन जागा, तीन हजार जागा आणि इतर पदांच्या पदनिर्मिती होणार आहे. त्यामुळे पशु वैद्यकीय पदाधिकारी व पद पदवीधारकांना मोठ्या प्रमाणात रोजगाराची संधी निर्माण होणार आहे. आणि पशुसंवर्धन व दुग्धविकास विभागाच्या पुनर्रचनेमुळे विभागाचे सर्वांगीण स्वरूप बदलणार असून यामुळे दुग्ध उत्पादन शेतकऱ्यांना उत्तम दर्जाच्या पशुसंवर्धन सेवा उपलब्ध होणार आहेत आणि त्यासाठी आर्थिक उत्पन्नात वाढ होणार सुद्धा आहे. आणि इतर त्यांनी सांगितलेलं आहे इतर पदांसाठी सुद्धा, म्हणजे या दोन पदासाठी तरी आहेच, परंतु इतर त्यामध्ये जे आहेत विभागाचे सर्व विभागाच्या पदे आहेत ते भरणार आहे. म्हणून शासनाकडून आता हिरवा कंदील या आकृतीबंधाला सुद्धा देण्यात आलेला आहे. म्हणून अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Shiv Kedar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचण आली असेल तर कमेंट करा, जेणेकरून तुमच्या शंकेचं मी निरसन करेल. लाईक करा. जय महाराष्ट्र.